नमस्ते नमस्ते सर्व ताईंना नमस्ते. मी jayashree wable zaware आपल्या माझ्या अंगणवाडी या यूट्यूब चॅनलमध्ये सहर्ष स्वागत करते मैत्रिणींनो तुमचं. आणि सर्वप्रथम खूप दिवसांनी हा व्हिडिओ बनवत आहे. याचाच अर्थ असा की आपल्या काही भगिनींनी अजूनही आपला चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर माझी अंगणवाडी हा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा ताईंनो. आपल्या हक्काची संघटना, आपल्या हक्काची युनियन आणि हक्काचं चॅनल हेच आपलं स्वतःचं हक्काचं चॅनल हे माझी अंगणवाडी हे आहे. त्यामुळे तुम्ही जास्तीत जास्त आपले व्हिडिओ शेअर करत राहा आणि संपूर्ण महाराष्ट्रामध्ये हे व्हिडिओ पाठवा, म्हणजे जेणेकरून कानाकोपऱ्यातल्या ताईपर्यंत, मदतनीस ताई असेल, सेविका ताई असेल, तिथपर्यंत आपले व्हिडिओ हे पोहोचतील. माझं चॅनलचा उद्देश, व्हिडिओ पसरवण्याचा उद्देश पैसा कमवणे हा नसून, व्ह्यूज वाढवणे हा नसून, शेवटच्या तळागाळापर्यंतच्या आपल्या अंगणवाडी ताईपर्यंत आपला आवाज जावा, आपल्या नव्या युनियनचं कार्य जावं, आपल्या नव्या युनियनची ताकद, आपल्या नव्या युनियनचा लढा, आपल्या नव्या युनियननी जी प्रस्थापि प्रस्थापितांविरुद्ध जे लढा सुरू केला आहे त्याला यश मिळवण्यासाठी आणि संपूर्ण महाराष्ट्रातील ताई ह्या एकजूट होण्यासाठी आपल्या नवीन संघटनेला मोठ्या प्रमाणात जॉईन व्हा. हा व्हिडिओ संपल्यानंतर या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन खाली आपल्या युनियनची लिंक असेल, व्हॉट्सअप लिंक असेल, त्यातून तुम्ही थेट माझ्याशी संपर्क करू शकता. माझा मोबाईल नंबर तिथं आहे आणि तुम्ही युनियनला जॉईन व्हा आणि आपल्या नव्या युनियनची ताकद वाढवा मैत्रिणींनो. तर चला, आज खूप दिवसातून व्हिडिओ तुमच्यासाठी बनवत आहे. तसं लाईव्हच्या माध्यमातून आप आपण गप्पा मारतोच मैत्रिणींनो, परंतु तरीही कुठेतरी माझ्या मैत्रिणींना भरपूर शंका आहे. त्या शंकांचं निरसन करण्याचं आणि त्यांच्या प्रत्येक प्रश्नाचं उत्तर द्यायला मी बांधील आहे ताईंनो, आणि मी तसा प्रयत्न देखील करत असते. मग ते लाईव्हच्या कमेंटमधून असो किंवा आपल्या व्हिडिओ खालील कमेंटमधून असो. त्यामुळे जसा वेळ भेटन तसं तुमच्या शंकांचं निरसन करण्याचा मी प्रयत्न करत असते आणि मी तसं बांधील पण आहे ताईंनो. त्याला आजचा व्हिडिओ बनवण्याचं कारण मी तुमच्या समोर सांगते मैत्रिणींनो की मला आजचा व्हिडिओ बनवायचा नव्हता, या कारणासाठी तर अजिबात बनवायचा नव्हता, पण कुठेतरी म्हणजे असं द्वेष निर्माण होतो मनामध्ये, प्रश्न निर्माण होतात आणि त्या प्रश्नांचं कुठंच निरसन होत नाही. त्यावेळेस ते आपल्या भावना ह्या बाहेर पडतात आणि त्या भावना बाहेर पडण्यासाठी आपल्या हक्काचं व्यासपीठ म्हणजे आपलं ही नवी युनियन मैत्रिणींनो. तर मला पडलेला हा पहिला प्रश्न आहे की आज जुन्या संघटनांविषयी खरंच बोलायचं नव्हतं, परंतु वेळ तशी आली त्याच्यामुळं आज बोलायची गरज पडली आहे मैत्रिणींनो. तर बघा, मी युनियनच्या ग्रुपला मेसेज पडत आहेत आणि पेपरला पण असतात बातम्या कधी कधी की न जुन्या युनियनवाल्यांना आता संप करायचा आहे, मोर्चा करायचा आहे. काही ठिकाणी एक दिवस मोर्चा करायचा आहे आणि काही ठिकाणी जास्त दिवस मोर्चा करायचा आहे. म्हणजे वेगवेगळ्या जिल्ह्यात वेगवेगळे नियम आहेत. तर जुन्या संघटनांना मी आज खास व्हिडिओ त्यांच्यासाठी बनवत आहे आणि जे जुन्या संघटनांचे दलाल किंवा जुन्या संघटनांचे असतील, आता व्हिडिओ माझा ऐकत असतील, त्यांनी सर्व जुन्या संघटनांना हा व्हिडिओ पाठवा आणि व्हिडिओच्या माध्यमातून ते समोरासमोर बोलायला तयार नाहीत, मोबाईलवर बोलायला तयार नाही, माझ्या व्हिडिओचं कुठलंही उत्तर द्यायला तयार नाहीत, म्हणून त्यांनी व्हिडिओच्या माध्यमातून का होईना किंवा व्हॉट्सअपच्या ग्रुपच्या माध्यमातून का होईना माझ्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं द्यायची आहेत ताईंनो. त्यामुळे आजचं शहर संधान फक्त हे त्यांना विचारलेल्या प्रश्नांचीच उत्तरं त्यांनी द्यायची आहेत, कारण आम्ही सुद्धा कधी काळी या जुन्या युनियनचा भाग होतो. तर आणि जे जुन्या युनियनच्या दलाली करणारे आपल्या आपल्यातील सेविका आहेत त्यांनी सुद्धा या प्रश्नांची उत्तरं द्या. पहिली गोष्ट म्हणजे त्यांनी असं मी भरपूर व्हिडिओतून सांगितलं की त्यांनी आत्तापर्यंत एक सुद्धा मीटिंग आपल्यासाठी लावली आहे का, की म्हणजे आपले जे प्रश्न आहेत, आपल्या ज्या अडचणी आहेत, आपल्या हक्काचं जे व्यासपीठ ही संघटना आपण का निवडतो की आपल्या प्रश्नांचं त्यांनी निरसन करावं, ना की आपल्याला अडचणीत आणायचं. आता इथं झालंय उलट, इथं झालंय उलट, आपल्याला प्रश्न पडत आहेत, आपल्याला अडचणी येत आहे, याला शंका, याचं उत्तर मागायचं कुणाकडं, याची दाद मागायची कुणाकडं? कारण की त्यांनी जेवढे जुन्या युनियनचे ग्रुप आहे त्यांनी सेटिंग बदलून ओनली फॉर ॲडमिन अशी सेटिंग ठेवलेली आहे ताईंनो. ग्रुप सेटिंग ओनली फॉर ॲडमिनचा अर्थ तुम्हाला कळलाच असेल की फक्त आणि फक्त ॲडमिन लोक त्या ग्रुपला मेसेज करू शकतात. मग आपल्या सगळ्या सेविका मदतनीस तिथे असतात, त्यांना अनेक अडचणी असतात, त्यांना अनेक प्रश्न असतात. माझा पहिलाच प्रश्न ध्यानात घ्या तुम्ही, आपल्या सेविकांसाठी आपल्या युनियनचं हक्काची संघटनेचा जो ग्रुप असतो त्याच्यामध्ये जर सेविका मदतनीस ताईंना बोलण्याचा अधिकार नसेल तर अशा संघटना आपल्याला हव्यातच कशाला? जर माझं काही चुकत असेल तर मला लगेच कमेंट करून सांगा. जर माझ्या युनियन आज चोवीस तास खुली आहे, आपल्या युनियनला आज कुठल्याही ताईचं उत्तर हे चोवीस मिनिटाच्या आत, चोवीस सेकंदाच्या आत उत्तर देण्यात येतं. कुठलाही प्रश्न असो, मी मला वेळ भेटला नाही तर माझ्या ज्या इतर रणरागिणी आहेत, माझे इतर जे दादा आहेत ते उत्तर देतात ग्रुपमध्ये लगेच. त्या त्या ठिकाणी शंकेचं निरसन होतं ग्रुपवरून, कोणत्या जिल्ह्यात काय चालू आहे, कोणत्या तालुक्यात काय चालू आहे, कोणावर कुठे अन्याय झाला, कुठली कोणाला काय माहिती मागितली, कुठलं प्रपत्र हवं असेल, कुठला रिपोर्ट हवा असेल तर एका मिनिटाच्या आत माझ्या ग्रुपवर दिला जातो. आणि मला याचा सार्थ अभिमान आहे की मा आपली युनियन ही सेविकांचे प्रश्न सोडवण्यासाठी आज अग्रणीवर आहे. आणि नवीन युनियन यासाठीच उभारली आहे ताईंनो की कुठंतरी आपल्यावर अन्याय झालेला आहे आणि त्या अन्यायाला वाचा फोडण्यासाठी आपण हा नवीन युनियनचा उपाताप करत आहोत. नाहीतर कोणाला हौस आहे सुपदर पैसे घालायचे आणि एवढे तळतळाट घ्यायची. तीस वर्ष झाले या गोष्टीला की सेविका मदतनीस ताईंच्या प्रश्नांकडे या जुन्या संघटना अतिशय दुर्लक्ष करत आहेत. बघा, हा होता पहिला प्रश्न, ठीक आहे. आता दुसरा प्रश्न की आपला जो स लढा असतो म्हणजे जो म्हणजे आता या पहिल्या प्रश्नातलं तुम्ही नीट अभ्यास केला का ताईंनो, की जर युनियनला युनियनचा ग्रुप जर महिलांसाठी खुला नसेल तर त्या युनियनमध्ये तुम्ही राहाल का? हा विचार तुम्ही तुमच्या स्वतःच करा. जर तुमच्या शंकांचं निरसन ते युनियन करत नसेल तर त्या ग्रुपमध्ये का राहायचं आपण, बरोबर ना? सरळ प्रश्न आहे. तेव्हा जुन्या संघटनांना माझी विनंती आहे की तुम्ही ओनली फॉर ॲडमिनची सेटिंग बदलून महिलांना बोलू द्या.
महिलांना बोलू द्या. तुम्हाला खुर्चीवर कशासाठी बसवलेलं आहे? तुम्हाला त्यांची प्रश्नांची उत्तरं देण्यासाठी बसवलेलं आहे. तुम्ही त्यांच्या प्रश्नाची उत्तरं द्यायला बांधील आहात आणि तुमच्याच्याने ते होत नसेल तर तुम्ही खुर्च्या खाली करा, राजीनामे द्या. वय झालेलं आहे तुमचं, तुम्ही नातवंडे सांभाळा. चालता येत नाही, बोलता येत नाही, काही जास्त कळत सुद्धा नाही. आणि आता तुम्ही खुर्च्या खाली करा आणि सरळ नव्या युनियनला आता तुम्ही नव्या लोकांना संधी द्या. जर तुम्ही असमर्थ आहात सेविकांना न्याय देण्यामध्ये तर तुम्हाला काय अधिकार आहे खुर्चीवर बसण्याचा, याचं पण उत्तर त्यांनी द्या. ठीक आहे, पहिला प्रश्न व्हॉट्सअप ग्रुपचा. दुसरा प्रश्न आहे लढा निधी, लढा निधी, लढा निधी, लढा निधी. काय हा प्रकार आहे लढा निधीचा, तो काय मला आतापर्यंत कळलेला नाहीये ताईनं. वार्षिक वर्गणीपर्यंत ठीक आहे, आपली संघटनेची फी आहे ना वार्षिक वर्गणी, तिथपर्यंत ठीक आहे, पण हा लढा निधी हा शब्दाचा त्यांनी शोधच कुठून लावला याचं मात्र उत्तर त्यांना शंभर टक्के देणं अपेक्षित आहे ताईंनो, आणि द्यावाच लागेल याचं उत्तर त्यांना. याचं उत्तर यासाठी द्यावं लागेल त्यांना की प्रत्येक लढ्यामध्ये, प्रत्येक आंदोलनामध्ये, प्रत्येक मोर्चामध्ये माझी ताई ही धडाडीने भाग घेते. ठीक आहे, मागच्या वेळेस सुद्धा हा लढा उभारला होता, आझाद मैदानात सुद्धा आपण संप पुकारला होता त्यावेळेस. मग मला एक सांगा, आपल्या सेविका आणि मदतनीस ताईंना हे संघटना पातारणा कशासाठी करतात? जर आपलं हे मानधन वाढलं होतं, म्हणजे खूप भरघोस असं म्हणन मी, पण किर थोड्याफार प्रमाणात आपलं हजार दोन दोन हजार दोन तीन हजार मानधन आपलं वाढलेलं आहे आणि दोन हजार प्रोत्साहन भत्त्याचे तर तुम्ही सोडूनच द्या, त्या प्रोत्साहन भत्त्याच्या नावाचं गाजरच आहे आपल्याला. सध्या जी तीन हजार मानधन वाढ घडून आणली, त्याच्यानंतर अनेक ग्रुपला व्हिडिओ पडले, संघटनेचा विजय झाला, संघटनेने एक दाखवली, संघटनेने आव केलं, संघटनेने ताव केलं, संघटनेने अमुक केलं, संघटनेने तमुक केलं. अरे संघटनेनेच केलं तर मग अंगणवाडी सेविकांना वाटे वस्तारी घेऊन तिथं अंगण आझाद मैदानात कशाला बोलवलं होतं? सेविका मदतनीस ताईंना आझाद मैदानात बोलावण्याचं कारण काय? जर संघटनाच मानधन वाढ करून आणू शकते, जर संघटनाच न्याय देऊ शकते, संघटनाच सगळी कामं करते, तर माझ्या सेविका आणि मदतनीस ताईला आझाद मैदानात पदर खर्च करून बोलावण्याचं कारण काय? याचं उत्तर सुद्धा संघटनेने द्यायचं आहे. जर तुम्हीच मानधन वाढ घडून आणली, बरोबर ना, तुम्ही मानधनी वाढीनंतर अनेक व्हिडिओ टाकले की तुम्ही तुमच्या जल्लोष आनंद सभा पण घेतल्या, बाल काय आनंद मेळावा पण केला की खूप मोठ्या प्रमाणात संघटनेने वाढ करून आणलेली आहे. लाजा वाटायला पाहिजे, लाजा श्रेय घेण्यासाठी. अरे माझ्या सेविका आणि मदतनीस ताई रात्रंदिवस थंडी ऊन वारा पाऊस न बघता आझाद मैदानात हजर झाली, दिवसभर उन्हात बसली, तुमच्या चार टकुळ्यांपुरता मंडप होता आणि माझ्या बाकीच्या सगळ्या सेविका ह्या आझाद मैदानात उन्हात आणि पावसात बसलेल्या होत्या. आहे त्या परिस्थितीला तोंड देत त्या त्यांच्या खेडे गावातून तिथपर्यंत आल्या होत्या. जर आज तिथं तेवढा समाज दिसला नसता, तेवढी शक्ती प्रदर्शन झालं नसतं, तर हा संप हा यशस्वी झालाच नसता. आणि तुमच्यात एवढी हिंमत आहे ना, तर तुम्ही, मी तुम्हाला ओपन चॅलेंज करते, तुम्ही चार जण जा तिथं, दिल्लीला जा नाहीतर मुंबईला जा, तुम्ही चार जण जाऊन ये ना, टकुळे मी नाव कोणाचं घेत नाही पण त्यांना बरोबर लागल, त्यांनी स्वतः जा तिथं आणि आपली मानधन वाढ मागून आणा. ठीक आहे, मग तर म्हणू आम्ही, मग मी आम्ही तुम्ही म्हणाल ती वार्षिक वर्गणी आणि म्हणाल तो लढा निधी आम्ही द्यायला तयार आहे. म्हणजे सेविका मदतनीसांच्या जीवावर जगताय, सेविका मदतनीसांच्या ताईच्या जीवावर तुम्ही आज संघटना उभारली, त्यांच्या न्याय हक्कासाठी संघटना उभारली आणि तुम्ही त्यांना डावलताय, मानधनवाढीचं श्रेय स्वतःच लाटताय. ठीक आहे, लाटा तुम्ही श्रेय, आम्हाला काही श्रेय लाटण्याची हौस नाही, आम्ही म्हणतच नाही की आमच्यामुळे मानधन वाढ झाली. पण मी एवढं ठामपणे सांगते तुम्हाला, मग जर माझी सेविका आणि मदतनीस स्वतःचं पदर मोड करून अंगणवाडी बंद ठेवते आणि अंगणवाडी बंद ठेवल्यावर तिचं मानधन निघत नाही, त्या दिवशी जर तिचं मानधन कपात होते. मागेही दोन महिन्याचा संप झाला, त्या संपाच्या काळात कडेकोट अंगणवाड्या माझ्या ताईंनी तुमचं ऐकून अंगणवाड्या बंद ठेवल्या, त्या दिवसात सुद्धा तिला एक रुपया सुद्धा मानधन मिळालं नाही. एवढा तोटा सहन करून ती संपात आणि मोर्चात सहभाग घेते, बरोबर? मग तुम्ही कशासाठी लढा निधी मागता? आता परत पुन्हा बातमी आली आहे की दिल्लीला जायचं आहे, जंतर मंतर मैदानावर काहीतरी फेब्रुवारी महिन्यामध्ये दिल्लीला जायचं आहे, ठीक आहे. आणि ऑफकोर्स नेहमीप्रमाणे ज्या दिल्लीला जाणार आहे ना त्याचा प्रवासाचा खर्च हा सेविकांनी करायचा आहे, ठीक आहे. आठ दिवस पहिली तर गोष्ट त्यांनी I C D एसला रजा मागायची आहे, म्हणजे आठ दिवसाचं मानधन त्यांचं कपात होणार आहे, हे फिक्सच आहे, बरोबर का नाही मैत्रिणींनो? माझं जर पटत असेल ना तर मला लगेच कमेंट करा. आठ दिवस जर त्यांनी रजा टाकली तर I C D एसच्या ऑफिसला तर आठ दिवसाचं मानधन हे कपात होणार आहे, प्रश्नच येत नाही, बरोबर? ते एक नुकसान. प्रवास खर्च होणार आहे, राहण्या खाण्याचा खर्च हा पदर करायचा आहे म्हणजे तो पण खर्च होणार आहे. प्लस त्यांनी अजून एक शहाणपणा असा केलाय का तुम्हाला जर दिल्ली दर्शन करायचं असेल तर तुम्ही ते पदर खर्चाने करायचं. आता तिथपर्यंत ठीक आहे, समजा आपल्याला तिथं पर्सनली कुठं फिरायचं असेल तर तो खर्च आपण करू शकतो पदर, पण जाण्या येण्याचा खर्च हा संघटनेने करायला पाहिजे, राहण्याची व्यवस्था ही संघटनेने करायला पाहिजे. आणि जर एवढं जर संघटना करत नसेल आणि करू शकत नसेल तर तुम्ही राजीनामे द्या, तुम्ही आनंदात राजीनामे द्या. तुमची जर एवढी लायकी नसेल, तुम्ही सेविकाताईची राहण्याची खाण्याची सोय जर तुम्ही करू शकत नसेल तर आजपर्यंत लाखो करोडो रुपयाचा निधी लाटला तो गेला कुठे? वीस तीस वर्ष झालं तुम्ही आम्हाला लाटला आहे. अरे स्वर्गवासी उमाताई पवार ही आपल्यातलीच एक भगिनी होती, त्या भगिनीचा इतका निर्घृण खून करून तिचे लेकरं आज उन्हात पडले, एवढेशी छोटे चिमुरडे ते दोन, आणि त्या चिमुरड्यांना तुमच्या ह्याच्याने एक रुपया निधी गेला नाही. एवढे लाजा सोडल्या का तुम्ही? आतापर्यंत तुमच्याकडे एक रुपया सुद्धा शिल्लक राहिलेला नाही का? आतापर्यंतच्या युनियनच्या लढ्या निधी किंवा काहीच तुमच्याकडे रक्कम शिल्लक नाहीये का? याच्यातून तुमची माणुसकी कळते का तुम्हाला सेविका आणि मदतनीस ताईंविषयी किती आस्था आहे आणि किती तुमची माया आहे आणि तुम्हाला किती दया येते सेविका मदतनीस ताईची. त्या लेकरा बाळांच्या तोंडाकडे बघून जरा थोडंसं लाज वाटू द्या तुम्हाला. त्यांना आज मदतीची गरज आहे. नाही तुम्ही रुपया देऊ शकले तर निदान त्यांना पन्नास लाख रुपये तिचा तो प्रोत्साहन निधी देण्यासाठी, विमा कवच देण्यासाठी तरी प्रयत्न करा. अरे असं काहीतरी तर करा ना की ज्याने तुमच्याकडे सेविका राहतील. आता तुमचे पडतीचे दिवस सुरू झालेले, आता उलटी गणती तुम्ही सुरू करा, एवढं तर लक्षात घ्या. एक रुपया वार्षिक वर्गणी असून एक रुपया लढा निधी असं तुम्हाला येऊन दिला तर आमच्या संघटनेचं नाव बदलून टाकीन आणि संघटना सोडून देईन, एवढं लक्षात घ्या तुम्ही. खूप झाले तुमचे अन्याय आता, खूप म्हणजे खूप अति डोक्यावरून पाणी चाललेलं आहे. त्याच्यामुळे तुम्ही जर न्याय देऊ शकत नसाल सेविकांना, अजिबात माझी सेविका लढा निधी देणार नाही. माझी सेविका जी मैदानात आझाद मैदानात येते, जी दिल्लीला येते, जी नागपूरला येते, जी कुठेही संपात मोर्चात येते, ती तर एक रुपया सुद्धा तुम्हाला देणार नाही. पण माझी जी सेविका अंगणवाडी बंद करून घरी बसते संप काळामध्ये, ती सुद्धा तुम्हाला लढा निधी एक रुपया देणार नाही. एक रुपया सुद्धा ती लढा निधी देणार नाही. का देणार नाही? तर त्या संपामध्ये ती स्वतः सहभागी असते, तिचं प्रसंगी ती अडचणी तिचे झळ काढते, तिची मानधन कपात होते, याचा अर्थ ती सुद्धा लढ्यामध्ये सहभागी आहे. त्यामुळे अजिबात आणि अजिबात तुम्हाला एक रुपया सुद्धा लढा निधी वार्षिक वर्गणी मिळणार नाही त्यांच्याकडून. जर तुम्हाला निस्वार्थीपणे एवढंच लढायचं आहे ना, एवढंच, तर तुम्ही त्यांच्या एक रुपयाला सुद्धा निमताळी होणार नाही, त्यांच्या एक रुपयाच्या वस्तूला सुद्धा तुम्ही आधी हात लावणार नाही. लाजा वाटायला पाहिजे. तुम्ही त्यांच्याकडून सोन्याच्या अंगठ्या करतात, सोन्याचे चेन घेतात, सोन्याच्या मू चांदीच्या मूर्त्या घेतात, साड्या घेतात. अं? अरे ते सेविका मदतनीस त्यांच्या लेकरांचा तळतळाटाचा पैसा येतो, तुम्ही त्याला हात सुद्धा लावायला नाही पाहिजे. एवढे निर्लज्जपणा तुम्ही एवढं पाप फेडशान कुठं? जर त्या मदतनीस सेविका ताईंच्या लेकरांची रक्कम तुम्ही आज खाताय तर तेवढं पाप तुम्ही फेडणार कुठं? एवढं लक्षात घ्या तुम्ही. आणि जर आज सेविका मदतनीस ताईंसाठी तुम्हाला खरंच निस्वार्थीपणे लढा द्यायचा आहे तर त्यांचा एक रुपयाचं सुद्धा तुम्ही वस्तू घेणार नाही. आणि दर हे संपाचं नाटक तर बंदच करा. हा व्हिडिओ जुन्या संघटनेला पाठवा ताईंनो, ज्या तुमच्या ओळखीच्या असतील त्या ग्रुपला टाका. मी कुणाच्या बापाला भीत नाही, कारण मी काही चुकीचं बोलत नाही. हा जो मी बोलते तो आवाज माझ्यातील आहे, माझ्या प्रत्येक सेविका मदतनीसच्या हृदयातील अंतःकरणातला आवाज म्हणजे आपली नवी संघटना आहे. आतापर्यंतच्या अन्यायाला फोडलेली, तीस वर्षाच्या अन्यायाला फोडलेली वाचा म्हणजे आपली संघटना आहे. आणि आपली संघटना ही फक्त आणि फक्त सेविका आणि मदतनीस ताईंची आहे, याच्यामध्ये बाहेरचा कुणीही दलाल नाही. ठणकावून सांगा संपूर्ण महाराष्ट्राला हा ताईंनो व्हिडिओ पाठवा आणि ह्या प्रश्नांची उत्तरं जर त्यांना देता आली तर देऊ द्या. माझी सेविका दर दोन महिन्यांनी दर महिन्यांनी उठसूट संप करणार नाही. माझी एकही अंगणवाडी ताई आणि एकही अंगणवाडी मदतनीस अंगणवाडी बंद ठेवणार नाही. तुम्हाला ठणकावून सांगते, तुम्हाला किती संप करायचे, किती मोर्चे करायचे तुम्ही स्वतः करा. कारण मानधन वाढ झाल्यानंतर तुम्ही काय बोलले, आम्ही मानधन वाढ करून आणली, मग ठीक आहे ना, हिंमत आहे तुमच्यात, खुलेआम चॅलेंज करते मी तुम्हाला. माझ्या एकाही सेविका मदतनीस ताईला तुम्ही बोलवायचं नाही आणि तुम्ही मानधन वाढ करून आणा.
मग आमचं माझ्या ताईला दोन महिन्याच्या संपकाळाचं मानधन हे मिळालंच पाहिजे. त्याच्यानंतर तुमच्या वार्षिक वर्गणीचा आम्ही विचार करू. अशा प्रकारचा अन्याय तुम्ही आजपर्यंत केलाय म्हणून आज नवी संघटना उभारण्याची वेळ आलेली आहे. त्याच्यामुळं संपूर्ण महाराष्ट्रातल्या ताईंना ह्या गोष्टी पटत असतील तर कुठेतरी आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या नव्या युनियनला मोठ्या प्रमाणात जॉईन व्हा ताईंनो, जेणेकरून आपल्याला ताकद वाढवायची आहे आणि यांचं आता यांची दुकानदारी बंद करायची आहे. यांना जी आतापर्यंत मलई तुम्ही देत आहात आणि तुमच्या जीवावर हे कमिशन खाऊन जगतात नाही दलाल, यांचा धंदा तुम्ही बंद करा, यांची दुकानदारी तुम्ही बंद करा, एवढं लक्षात घ्या. इकडूनही कमिशन खाणार आणि संघटने आपल्यातल्या काही लुबऱ्या आणि चाबऱ्या आणि अशा महिला आहेत का त्या सेविकांनाही त्रास देतात, इकडून कमिशन घेतात, तिकडं तिकडचंही कमिशन खातात. तुम्ही एवढं खाऊन खाऊन आहे ना तुम्हाला शेवटी मरण चांगलं नाही येणार, एवढं लक्षात घ्या. त्यामुळे कष्टाचं पुरत नाही तर हरामाचं कधी पुरणार आहे. त्यामुळे त्याही दलाल ताईंना माझं सांगणं आहे की तुम्ही संघटनेची दलालकी करणं बंद करा, माझ्या सेविका आणि मदतनीस ताईवर अन्याय करणं बंद करा. जर माझ्या सेविका आणि मदतनीस ताईला तुम्ही बळजबरी वर्गणी किंवा लढानिधी मागत राहिले तर मग मी तुमची गय करणार नाही, एवढं लक्षात घ्या. त्या देतील तेवढी वर्गणी तुम्ही घ्या, अन्यथा चालते व्हा, अन्यथा चालते व्हा. तुम्ही आम्हाला गरज नाही तुमची, ठीक आहे. आम्ही आमच्या पायावर उभे आहेत, आमच्या I D दोन दिवसामध्ये येतोय आणि आमची संघटना आम्ही स्वतः स्थापन केलेली आहे. आम्हाला कोणत्याही दलालांची गरज नाही शासनापर्यंत जाण्यासाठी आणि तुमच्यासारख्या टाळ्या आणि थाळ्या आम्ही वाजवणारच नाही, एवढं लक्षात घ्या. आजपर्यंत भीक मागून तुम्ही आम्हाला आमची लायकी इथपर्यंत सरकार पुढं केलेली, तुम्ही आम्हाला आमची अख्खी इज्जत घातली समाजामध्ये. सारखे कुणी पण बाहेर गेलं तर बघा तुम्ही भगिनी हसतात, ते काय अंगणवाडीच्या बाया आहेत, ते काय टाळ्या वाजवल्या आणि थाळ्या वाजवल्या की एका रात्रीत त्यांचा पगार वाढतो म्हणतात, अशा भाषेत ते बोलतात. आणि याची फक्त जबाबदारी तुमच्यामुळे आहे, हे पूर्ण जबाबदार तुम्ही याला या गोष्टीला. त्याच्यामुळे आम्ही या मार्गाने आम्ही कोर्टातून लढा आमचं सिद्ध करणार, चतुर्थ श्रेणीमध्ये जाणार आणि तुमची आम्हाला अजिबात गरज नाही, अशा दलालांची तर अजिबात गरज नाही, ठीक आहे. तर पटलं तर याचं उत्तर तुम्ही मला व्हिडिओच्या माध्यमातून द्या, प्रत्यक्ष भेटून द्या, माझी तयारी आहे कुठल्याही गोष्टीला. आजचा व्हिडिओ आवडला असेल मैत्रिणींनो शेअर करा मोठ्या प्रमाणात आणि माझं काही चुकलं तर तेही सांगा आणि तुम्हाला बरोबर वाटत असेल तर शंभर टक्के कमेंट करून सांगा आणि या मोठ्या प्रमाणात आपल्या युनियनला जॉईन व्हा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.